चार हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि चार लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये छान वाटून घेतले. कशासाठी? अहो आज आपण सुरळीच्या वड्या बनवतोय. त्यासाठी एक वाटी दही, एक वाटी बेसन आणि दोन वाटी पाणी घालून त्याचं बॅटर तयार करून घेतलं. बेसनच्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या बरं का. मिरचीचा ठेचा घालायचा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून पुन्हा छान मिसळून घ्यायचं. हे सर्व मिश्रण गाळणीतून गाळून एका कढईमध्ये घ्यायचं. गॅस कमी ठेवायचा आणि हे मिश्रण आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं. मिश्रण शिजलंय की नाही कसं ओळखायचं? अहो मिश्रणाला छान चकाकी येते. आणि याशिवाय भरपूर टिप्स सोबत डिटेल्स व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनेलवर आहेच. ताटावरती मिश्रण पातळ असं पसरून घ्यायचं, पूर्णपणे गार करून घ्यायचं बरं का. मिश्रण गार झालं की याच्या छान पट्ट्या कापून घ्यायच्या. वरून थोडंसं ओलं खोबरं घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही वडी तयार करून घ्यायची. अशीच कशी वडी छान लागेल नाही का, त्याला छान तडका सुद्धा हवा. जिरे, मोहरी, पांढरे तीळ, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता तेलामध्ये छान तडका तयार करून घ्यायचा. वड्यांवर वतायचा. सुरळीच्या वड्या खमंग चटपटीत तयार झाल्या.